नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मुख्यमंत्र्यांनी दखल न घेतल्याने अखेर शेतकऱ्यांची आमरण उपोषण सुरू. समृद्धी महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध. भंडारा जिल्ह्यातून गडचिरोली जिल्ह्यात जाणाऱ्या समृद्धी महामार्गाच्या बांधकामाला Lakhandur तालुक्यातील शेतकऱ्यांनी विरोध केला असून समस्या जाणून घेण्यासाठी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी भेटीची वेळ द्यावी अशी लेखी मागणी केल्यावरही मुख्यमंत्र्यांनी दखल न घेतल्याने अखेर पीडित शेतकऱ्यांनी Lakhandur तालुक्यातील करंडला येथे आज दिनांक दोन मार्चपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. भंडारा जिल्ह्याच्या Lakhandur तालुक्यातून समृद्धी महामार्गाचे बांधकाम करण्यासाठी मार्गातील शेतकऱ्यांसाठी कोणतीच वाटाघाटी न करता जमीन हस्तांतरित करण्याचा प्रयत्न प्रशासनाने सुरू केला आहे. या संदर्भात अनेक वेळा शेतकऱ्यांनी विरोध दर्शवून प्रथम शेतीचे दर तसेच अन्य मागण्यासंदर्भात चर्चा करावी ही मागणी केली होती. मात्र जिल्हा प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्याने फेब्रुवारी महिन्यात राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी भेटीची वेळ देऊन शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घ्याव्या यासाठी Lakhandur तहसीलदार मार्फत निवेदन देण्यात आले होते. मात्र त्या निवेदनाची मुख्यमंत्र्यांनी कोणतीच दखल न घेतल्याने समृद्धी महामार्गातील पीडित शेतकरी विनोद ढोरे यांच्या नेतृत्वात प्रभुजी मेंढे, व्यंकट बे- बेडेकर, जनार्दन भांडारकर, शिशुपाल भांडारकर, शीतल भांडारकर यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे.